रती सुदले बाऊसी राजा तुष्टला कैकैसी म्हणे देईन जे जे मागसी ऐसी भाकतीसी दिदली.
आनंदाच्या भरात शब्द द्यायचा नाही सद्भक्त, सांभाळला पाहिजे. माणूस उत्साहाच्या भरामध्ये काही गोष्टी करत असतो, पण काळ वेळ जाणून शब्द दिला पाहिजे. राजा दशरथजी कैकेयीवरती असणारा संतुष्ट झाले होते आणि कैकेयीला शब्द दिला होता. तिथंच युद्ध चाललं होतं कुठं स्वर्गामध्ये, रथाचा आख मोडला होता, कैकेयीनं आपला हात मध्ये दिला होता. राजा दशरथाने सांगितलं, तू मला वर जिंकून दिलास ना, विजय मिळवून दिलास ना, तथास्तु, तुला जे पाहिजे त्यावेळेस मागेल. कैकेयी शहाणी होती. कैकेयीने सांगितलं, मालक हे वर मला आता नको आहे, ज्यावेळेस मला ज्याची गरज आहे त्यावेळेस मी तुम्हाला मागेन. त्यावेळेस राजा दशरथाने सुद्धा सांगितलं, कैकेयी तुला वरदान दिलेलं आहे, जी इच्छा पाहिजे ती तुला मिळेल.
तव ते बोलिले आपण तुझे नि मज काया पूर्ण स्वर्गादी दिव्य भूषण मी भोगी आपण तुझे ने.
बोलताना बायांचे शब्द बारकाईनं ऐकत जा.
बरं, लय अनुभव आहे.
हा हा नाही, अनुभव असला तरी कधी कधी अनुभवाच्या पलीकडे गंगेचा पवनार सुद्धा ओढ्याला बुडत असतो. ती कैकेयी म्हणू लागली राजा दशरथाला, महाराजजी स्वामी हे सगळं युग विश्व तुमच्यामुळे मला भोगायला मिळालं, आणखीन काय पाहिजे? बघा बोलण्याची भाषा कशी असते, पोटात शिरतात बायका, पोटात पोटातलं पाणी ढवू देत नाहीत. या न्यायाप्रमाणे कैकेयी म्हणते, अरे इंद्राधिकाची देवाधिकाचं राज्य मला तुमच्यामुळे मिळतंय, भोग तुमच्यामुळे मिळते, आणखी मला तुमच्या जीवनातलं पाहिजे काय? पुढं काय म्हणू लागले म्हणतात,
कल्पतरू पारिजात माळा तुझे नि शोभती माझी गळा, स्वर्ग सुखाचा सोहळा भोगी जे स्वलीला तुझे ने.
हो सगळं वैभव आहे. पारिजातकाच्या माळा जे माझ्या गळ्यात पडताय, तुमच्या गळ्यातल्या माळा म्हणजे माझ्याच माळा आहे. नवे नवे स्वर्गाधिक भोग असतील हे सगळे राया स्वामी तुमच्यामुळं मला प्राप्त आहेत. आणि मला सांगा, एवढं जर तुमच्यामुळं एवढं या विश्वातलं मिळत असेल, याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे मला? मला कशाची इच्छा नाही. त्या वेळेच्या प्रसंगाला ती कैकेयी शब्दानं बोलू लागली.
येण्याची शरीरे आपण तुझे नी भोगी स्वर्ग भुवन तुझे नियामा काय न्यून्य मी सुख संपन्न तुझे नी.
तुझ्यामुळं मी आनंदी आहे, सुखी आहे, सुख संपन्न आहे. तुझ्यामुळं मी स्वर्गाधिक भोग भोगलेले आहे, तुझ्यामुळं भूतलावरचे मी भोग भोगते.
होय.
एवढे तुम्ही उदार, शीलवान, कुलवान, कृपाळू राजे आहात.
आणि जिथं काय ऊन आहे आम्हाला, कसल्याच प्रकारची न्यूनता नाही, कमतरता नाही, आणि तिथं तुमच्याकडे मागावं काय? म्हणजे मागावं काय आधी म्हणायचं आणि पुन्हा दोन हात यादी करायची.
<laughs>
असलाच रूपक ह्या ठिकाणी संसाराचा असतं सद्भक्त हो. त्यावेळेला मागणी मागायला त्या ठिकाणी कासकूस करू लागली, इच्छा नाही असं त्या ठिकाणी काही काही दाखवू लागली. ऐका पुढं.
हसोनी बोलली रायासी, तुम्ही मज दिदले भाकेसी, ते मी मागेन काळ विशेषी, यथा काळेसी अनुकूळ.
हा, अडचणीत नेमकं त्या ज्या ठिकाणी गाठायचं की त्या पुरुषाला मागही सरता आलं नाही पाहिजे, पुढेही जाता आलं नाही पाहिजे. आपल्या आपली धर्मपत्नी काही काही म्हणू लागली, मालक आज हे सर्व सुखाचे सोहळे मी तुमच्यामुळं भोगते. मग राजा दशरथाने प्रश्न केला असेल, काही काही मागणं काय पाहिजे ते? काही काहीने सांगितलं, मालक आज नाही, योग्य काळ आला पाहिजे, योग्य वेळ आली पाहिजे आणि योग्य प्रसंग आला पाहिजे, त्यावेळेस माझ्या मनात काय आहे ते तुम्हाला मागेन.
हा, तेव्हा म्हणायचं.
काही काही बोलले म्हणतात.
राजा म्हणे सत्य वचन हे माझे भाष्य वरदान, जेव्हा तू मागशील आपण तत्काळ जाण मी देईन.
राजा दशरथाचा आनंद आहे, आनंदाच्या डोहात राजा दशरथजी डुंबून गेले आणि आपल्या धर्मपत्नीवर खुश आहे. पण राजा दशरथाच्या मनात आलं नाही की हिच्या पोटात काय आहे आणि की काय मागणार आहे. राजा दशरथाने सांगितलं, काय काय मी तुझ्यावरती आनंदी आहे, तुला कोणताही काळ येऊ दे, कोणती वेळ येऊ दे, कोणत्याही प्रसंगाला तुझ्या मनातलं जे उचित आहे ते मी तुला पुरवल्याशिवाय राहणार नाही, देतो.
होय.
आज माझी भाक आहे, शपथ घेऊन सांगतो, तुझे मी पूर्ण डोळे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
ऐसी दशरथाची ख्याती स्वर्गी देव वानिता ती दिग्गज वर्णिती, दिगंते कीर्ती त्रिजगती विस्तारले.
ऐशी चराचरी कीर्ती ज्याची उभारीला ध्वजती ही लोकावरी, ऐशी कीर्ती ज्याची चराचरी. हो, एखाद्या माणसाला एखादा माणूस आडगळा घालत असला तर काय फरक पडतो? जग त्याचा असणारा उदो उदो करतो ना, पण त्यांना वागलंही पाहिजे तसं.
आचरण पाहिजे.
राजा दशरथाचा या तिन्ही लोकांमध्ये उदो उदो होऊ लागला आणि ज्याचं कर्तृत्व महान आहे ना त्याला कितीही मागे खेचण्याचं काम करा सद्भक्तो, त्याचं काहीच म्हणजे हे होत नाही, त्याच्यावर कुठलाच परिणाम होत नाही. कारण देव, स्वर्गातले देव, मृत्यू लोकांमधले देव आणि पाताळातले तिन्ही लोकातले देव, दानव मानव यक्ष गंधर्व किन सगळेजण राजा दशरथाचा उदो उदो करू लागले.
यश कीर्ती औदार्य गुण गांभीर्य अतिधैर्य दशरथाचे वीर्य शौर्य स्वर्गी सुरवर वानिते.
पण एक लक्षात घ्या, त्या गोष्टीला माणूस पात्र पाहिजे.
वा वा.
त्याच्याशिवाय हे मिळत नाही. यश आहे, वीर्य आहे, शौर्य आहे, औदार्य आहे. औदार्य नुसतं मिळवायचं नाही, तसं त्या ठिकाणी कर्तृत्वही केलं पाहिजे. आणि कर्तृत्वाशिवाय माणूस शोभून दिसतच नाही.
वा.
जे राजा दशरथानं महान कार्य केलं स्वर्गामध्ये जाऊन, जो विजय खेचून आणला, त्या विजयामुळे माणूस. आता मला सांगा, उगा आम्ही येडी वाकडी सेवा करता म्हणून तो लोक आम्हाला बोलित की आम्हाला जर काही एक शब्दही कळाला नसता, आम्ही काही फार शहाणे नाहीत, पण एक जनरली कुठंतरी लोक बोलवतात म्हणजे त्याच्यातला एक आणा तरी आम्ही कुठंतरी या परमार्थाला धरून आहोत म्हणून लोक बोलवतात.
हो. होय.
म्हणून या ठिकाणी राजा दशरथाचं शौर्य, वीर्य, धैर्य हे सगळं त्या ठिकाणी कुठलीच गोष्ट कमी नव्हती. आणि म्हणून सगळे देव दानव, सगळ्या देवाधिक देव या राजा दशरथाचा विजयाचं वर्णन करू लागले.
देवा दैत्य गुरु आदाट त्याचा हरितला प्रताप श्रेष्ठ वीर दशरथ सुभट प्रवाद पाट तिही लोकी.
तिन्ही लोकामध्ये, स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये राजा दशरथानं जे शौर्य गाजवलं, राजा दशरथानं जे विजयश्री खेचून आणली गेली, त्या विजयश्रीचा सन्मान केला. कोणी केला? तिन्ही लोकांनी केला, स्वर्गानं केला, मृत्यू लोकामध्ये केला आणि पाताळात केला. कारण का, ज्याचं काम उत्कृष्ट आहे त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप पडल्याशिवाय राहणार नाही, राहत नाही. आणि ती राजा दशरथाची झाली म्हणतात.
उदरा येईल रघुनाथा सकळ संपदा आलिया तेत श्रिया विराजमान होत श्रीमंत दशरथ या लागी.
तथास्तु. कारण का, पुत्र, धन, धान्य, ऐश्वर्य इतकं प्राप्त झाला निश्चित होणार आहे. आणि ते आशीर्वाद दिला कोणी देवाधिकांनी. का राजा दशरथा तुझ्या पोटी भगवान परमात्मा जन्माला येणार आहे. आणि मग काय हो, एकदा का देव जन्माला आला ना, जन्मोजन्मीचं साकडं फेटणार आहे, जन्मोजन्मीचं असणारं सुख अमूप सुखाच्या राशी त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. धन, धान्य, पुत्र, सुखही सुख, सुख घडोघडी वाढू लागे, अशा प्रकारचा आनंद अयोध्येमध्ये होणार आहे. वरदान दिलं.
स्वर्गी दशरथ भूपाळ इंद्रे राहाविला बहु काळाती प्रीतीचा कल्लोळ दिव्य भोग सकळ भोगविले.
ज्याच्यावर प्रेम असतं ना गुरुजी, त्या माणसाला माणसं आपलंस करतात, जवळ करतात आणि तो आपल्यापासून परागंदा होणे असं माणसाला वाटतं. आणि जे ज्या माणसाचं जवळ येऊ नये, तोंड बघू नये वाटतं, ते आपल्या घराला कधीच येऊ नये वाटते. राजा इंद्रानं, देवादी देवाचा देव इंद्राने काय केलं?
मला या राजानं या जगताला सुखी केलं या ह्यानं राजा दशरथानं, आणि म्हणून त्याला लालन पालन करून स्वर्गामध्येच आपल्याजवळ बरे दिवस राजाला असणारा ठेवून गेले. राजा दशरथाला त्याचा यथोचित सन्मान करायला सुरुवात केला. पण का जे गळ्यातले ताईक असतात ना माणसं, त्याचा माणसं आदर करतात, त्याचा सन्मान करतात, तो आपल्यापासून दूर जाता कामा नये हे त्या ठिकाणी लोक विचारात घेतात. त्या न्यायाप्रमाणे इंद्राने राजा दशरथाचा असणारा सन्मान केला.
येवडेनी बहुमानेश्वरेसी राजा आला अयोध्येसी, मखरे तोरणे चौपासी नर नारीसी अल्लाद.
ऐका सद्भक्त हो, माझा सन्मान करा, मी गावात येतोय, राशी उधळा, केळीच्या कमानी लावा, मनानं म्हणायचं नाही. जगताला वाटलं पाहिजे की खरोखर या पात्रतेला लायक हा माणूस आहे.
वा,
आपोआप लोक त्याच्या कामाने उभा करतात, त्याचा सन्मान करतात.
माऊली माऊली सारखं
हा हा सामान्याचा नव्हे. मग यथोचित सन्मान राजा दशरथाचा वर स्वर्गामध्ये झाला गेला, इंद्रदेवाने केला. सन्मान करून पृथ्वी लोकामध्ये अयोध्येला पाठवलं. अयोध्येतल्या लोकांना कळालं राजा दशरथजी अयोध्येमध्ये पदार्पण होते त्यांचं. काय हो, गुडिया तोरणे पताका करती गाती गाती गाणे. इकडं सरंग माळ त्या ठिकाणी सडा मार्जन केलं गेलं. विजयाचा आनंदाचं प्रतीक म्हणून गुडिया उभा केल्या. सगळीकडे आनंदाचं वाद्य वाजू लागलं म्हणतात.
घरोघरी गुडिया उभारिते, पदोपदी आरत्या करीते, बंदी जन कीर्ती गाती ओवाळीते धनधान्य.
लोक मोकळे आहेत का हो? तुमची स्तुती आणि वर्णन करा, रिकाम टेकड्याचं नाही. कर्तृत्वाला शोभेल असं काम माझ्या राजा दशरथाने केलं होतं. आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारचं असणारं सडा समार्जन केलं गेलं. गुड्या आनंदाचं प्रतीक आहे, विजयाचं प्रतीक आहे. गुड्या उभा केल्या, निरंजन घेऊन असणारा आरती घेऊन स्त्रिया ओवाळू लागल्या. माणसं बायको बऱ्याच दिवसापासून आहे तर बायको घरामध्ये ओवाळणार. आणि मग राजा दशरथाला या अयोध्यामधल्या सगळ्या स्त्रिया असणार निरंजनाच्या असणार ते वाती घेऊन ओवाळत होत्या. म्हणजे राजा दशरथाचा अयोध्येत आल्या सुद्धा. आणि एक लक्षात घ्या, चांगल्या माणसाचा उदो उदो कुठेही जाऊ द्या निश्चित होत असतो. आणि तो राजा दशरथाचा उदो उदो झाला म्हणतात.
ब्राह्मण जपती शांती पाट भाट गरजती, उद्भट नर नारी पाती गणताट, पाय वाटे नेते घडिया.
हा बघा, सगळेजण डोक्यावरती भरलेल्या पाण्याच्या घागरी घेऊन निघाले. ज्याचे त्यांना आपलं काम करायला सुरुवात केलं. ऋषी मुनी तपस्वी ब्राह्मण आपला आपला वेद पठण करू लागले. भाट आपली आपली स्तुती गाऊ लागले. कारण का, तो आनंदाचा क्षण होता, तो विजयाचा क्षण होता. राजा दशरथजी अयोध्येत मला सांगा, एखादा माणूस आपल्या गावापासून परागंदा झाला आणि तो माणूस गावात आला, आनंद वाटला की लोक त्या ठिकाणी आनंदाचं पारणं फेडल्याशिवाय राहत नाहीत. त्या न्यायाप्रमाणे सगळे आपापल्या पद्धतीनं राजा दशरथाचा यथोचितरित्या सन्मान करू लागले होते.
दशरथाचा प्रताप गहन, मी बोलिलो अल्प जाण सकळ आकळिता निरूपण कथा असाधारण वाढेल.
माझे नाथ बाबा सांगतात श्रोते मायबापांना, राजा दशरथाचा जो पराक्रम होता, राजा दशरथानं जे प्रशस्ती पत्रक मिळवलंय, ह्याचं मी जे निरूपण केले ते उगं थोडक्यात केले बरं का. फार मोठं कर्तृत्व आहे माझ्या राजा दशरथाचं, पण ग्रंथाची व्याप्ती वाढेल, श्रोत्यांनाही रटाळवाना आणि कंटाळवाना वाटेल, म्हणून काही कोटी थोरे परी निरे असावे, म्हणून मी थोडक्यामध्ये या ठिकाणी तुमच्या समोर हे विचार कर्तृत्वाचे राजा दशरथाच्या मांडले.
निरे.
ग्रंथ करते नाथ महाराज सांगतात,
अफाट न करावा ग्रंथ ग्रंथी बोलावा मुख्यार्थ पदी दावावा परमार्थ हा निज स्वार्थ कवित्वाचा.
हो, कवित्वाचा निजस्वार्थ काय अपाट न बोलावे, अनंत वाचाळ बरळती बरळ, त्याचा काहीच उपयोग होत नाही, त्याचा काही परिणाम होत नाही.
<laughs>
थोडे परिनिरे. तुमच्या कवित्वाचा अर्थ दाखवायचा असेल तर मोजक्या शब्दात वर्णन करून सुद्धा त्या ठिकाणी तुमचं कवित्व दाखवता येतं आणि त्यालाच खरं ज्ञान म्हणायचं.
होय.
फार विस्तृतपणानं मांडलं तरी या जगतात कोणी ऐकायला तयार नाही.
नाही.
आणि म्हणून पदोपदी क्षणाक्षणाला पावला पावलाला तुमच्या अंतःकरणामध्ये जो शब्द ठसतो ना, तोच तुम्हाला या ठिकाणी तारणार आहे. आणि म्हणून मी बोललो तो खरा मुख्यार्थ कोणता आहे, तर तो हा आहे. काय सांगू लागले पुढे ऐका.
एका जनार्दना शरण दशरथ प्रताप लक्षण कथा झाली हे संपूर्ण श्रीरामागमन अवधारा.
झालं म्हणतात. पुढची पेरणी ग्रंथ करते सांगू लागले. राजा दशरथानं महान तपश्चर्या करून महान प्रकारचे विजयश्री मिळवली गेली आणि देवांना सुखी केलं, जगताला सुखी केलं, सगळ्या विश्वाला आनंदी केलं. आणि त्यानंतर आता इथून पुढच्या दुसऱ्या अध्यायामध्ये प्रभू रामचंद्राचं कार्याची लीला, त्याचा जन्म, त्याचं कथन, तो यज्ञ कसा असणारा शृंग ऋषी ह्याच्यावर प्रती हा आरंभ करणार आहे, तर तिथं पुत्रकामेष्टी यज्ञातून पुढचं काय काय कार्य होणार आहे मात्र पुढच्या अध्यायामध्ये आपल्याला ऐकायला मिळेल. एवढं बोलून आपल्या वाणीला ग्रंथ करते पूर्णविराम देऊ लागले.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे बालकांडे एका काटिकाया दशरथ विजयाभिगमन अध्याय पहिला. ओया 119. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.